राज्यातील शासकीय, निमशासकीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. सरकारने तातडीने बंद केलेली जुनी पेन्शन योजना लागू करावी तसेच इतर प्रलंबित असणाऱ्या मागण्या पूर्ण कराव्यात या विविध मागण्यांसाठी वेगवेगळ्या संघटनांनी एकत्रित येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार निदर्शने केली. या मोर्चात 225 विविध संघटनांचे कर्मचारी सहभागी होते. पदवीधर विधानसभा आमदार लिंगाडे व काँग्रेस नेते डॉक्टर अभय पाटील हे या मोर्चात सहभागी होते. त्यानंतर जिल्हाधिकारी अजित कुंभार यांना महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.
आज 4 ऑगस्ट 2024 रविवार रोजी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आयोजित 1982 व 84ची पेन्शन याकरिता आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. सफाई कामगारांपासून तर तहसीलदारपर्यंत सर्व कर्मचारी या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्या सर्वांची मागणी ती म्हणजे फक्त महाराष्ट्र राज्य नागरी सेवा कायदा 1982 व 84 हा आहे. आणि आम्हाला फक्त जी शासनाने 1 नोव्हेंबर 2005पासून जी जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे ती आम्हाला हवी आहे. आम्ही नवीन शासनाला काहीच मागत नाही आहे. जशीच्या तशी आम्हाला फक्त ती योजना आम्हाला देण्यात यावी. शासनाकडे वेगवेगळ्या योजना, फसव्या योजना सध्या शासन आणत आहे. पहिल्यांदा आम्हाला DCPS दिली, नंतर NPS, आता JPS आणत आहे. आम्हाला या सर्व योजनेला आमच्या संघटनेतर्फे विरोध आहे. त्याकरिताच आम्ही सर्वांनी हा काळा कपडे घालून हा मोर्चा आज रोजी 5000 ते 6000 लोकांचा या ठिकाणी मोर्चा आयोजित केला होता. धन्यवाद.
आज अकोला येथे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना व संपूर्ण विभागातील कर्मचारी यांच्या वतीने पेन्शन ब्लॅक मार्च काढण्यात आलेला होता. जवळजवळ 5 ते 6 हजार शासकीय कर्मचारी होते. मी आपल्या माध्यमातून शासनाला एकच सांगतो, लोकसभेमध्ये आम्ही सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी वोट फॉर OPS ही मोहीम राबवली, त्याचा परिणाम आपल्याला दिसला आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही 18 लाख कर्मचारी व आमचा परिवार, आमचा मित्रपरिवार, नातेवाईक सर्व vote for OPS, vote for OPS म्हणजे जो पक्ष आम्हाला पेन्शन देईल त्यालाच आम्ही मतदान करणार आहे. आमची जात, धर्म, पक्ष फक्त जुनी पेन्शन हे राहणार आहे. तरी आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला इशारा देतो की तुम्ही येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर आम्हाला जुनी पेन्शन द्या, नाही तर आम्ही तुम्हाला हिमाचल प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी सत्ता बदल केला त्याप्रमाणे महाराष्ट्रात 100% सत्ता बदल होणार आहे. एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. एकच मिशन.
maharashtra TV 24साठी गुलाम मोहसिन यांचे रिपोर्ट, अकोला.